नमस्कार, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे E-Shram Card त्यांच्याबद्दल नवीन माहिती. भारत सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगार आणि मजुरांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने ई-श्रम पेन्शन योजना सुरू केली आहे, जी अधिकृतपणे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेद्वारे केंद्र सरकार वृद्धापकाळात मजुरांना आर्थिक आधार देण्यास वचनबद्ध आहे. या योजनेअंतर्गत ज्या कामगारांनी ई-श्रम पोर्टलवर यशस्वीरित्या नोंदणी केली आहे, त्यांना वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये इतकी निश्चित पेन्शन त्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाते. या पेन्शनचा मुख्य उद्देश आहे हा आहे की श्रमिकांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात कोणासमोर हात पसरावा लागू नये आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळावं. ई-श्रम पेन्शन योजनेचे मुख्य फायदे आपण काय ते पाहून घेऊया. ही योजना पूर्णपणे योगदान आधारित आहे आणि यांचे व्यवस्थापन श्रम आणि रोजगार मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ लेबर एम्प्लॉयमेंट करते. मुख्य लाभार्थी कोण आहेत ते आपण पाहून घेऊया. रिक्षा चालक, घरगुती कामगार, बांधकाम मजूर, फेरीवाले आणि शेतमजूर यासारख्या असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी ही योजना आहे. समान योगदान ही पाहून घेऊयात आपण. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कामगार दरमहा जेवढी रक्कम पेन्शन खात्यात जमा करतात, तेवढीच पन्नास टक्के हिस्सा रक्कम केंद्र सरकारकडूनही जमा केली जाते. निश्चित पेन्शन: वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याला दरमहा तीन हजार रुपये मिळण्याची हमी दिली जाते. पेन्शन योजनेसाठी आवश्यक पात्रता निकष कोणकोणते आहेत ते आपण पाहून घेऊन या. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. आता आपण पाहून घेऊन या पेन्शन योजनेसाठी आवश्यकता पात्रता निकष. E-श्रम पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी खालील अटी पूर्ण करणे बंधनकारक आहेत. कोणती अट आहे ती आपण पाहून घेऊन या. वयोमर्यादा: अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि चाळीस वर्षापेक्षा कमी असावे. नागरिकता: अर्जदार भारताचा नागरिक आणि असंघटित क्षेत्रात काम करणारा असावा. E-Shram Card: अर्जदाराचे वैध आणि सक्रिय E-Shram Card असणे आवश्यक आहे. मासिक उत्पन्न मर्यादा किती पाहिजे ते आपण पाहून घेऊया. अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त नसावे. बँक आणि आधार कोणते आहेत ते पाहून घेऊया. सक्रिय बँक खाते आणि आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. E-श्रम योजना योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत ते आपण पाहून घेऊन या. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करताना तुमच्याकडे खालील कागदपत्रे तयार असणे आवश्यक आहे. कोणते कागदपत्रे आहेत ते आपण पाहून घेऊन या. Aadhaar card, E-Shram card, bank passbook, खात्यांची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा एक फोटो. E-श्रम पेन्शन योजना ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने पूर्ण केली जाते. तुम्ही सहज अर्ज भरू शकता.
अधिकृत पोर्टलला भेट देण्यासाठी सर्वप्रथम ई प्रो ई पोर्टल किंवा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनाच्या अधिकृत पोर्टलला भेट देऊ शकता. आपल्याला आता घरगुतीसुद्धा आपण E-Shram Card काढू शकतो, त्यासाठी आपण तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहोत. पोर्टलवर श्रम कार्ड पेन्शन योजना किंवा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना हा पर्याय शोधा व त्यावर क्लिक करा. त्याच्यामध्ये कोणकोणती माहिती भरायची ते पूर्ण आपण सांगू या व्हिडिओमध्ये. पुढील पानावर तुमचा E-Shram card number, Aadhaar number आणि सक्रिय मोबाईल नंबर प्रविष्ट करा. पुढची प्रोसेस बघूत आपण काय आहे ते. ओ टी पीद्वारे पडताळणी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी टाकून पडताळणीची प्रक्रिया पूर्ण करा. अर्ज फॉर्म तुमच्यासमोर अर्ज फॉर्म उघडेल. यात तुमची वैयक्तिक माहिती आणि बँक खात्याचा तपशील काळजीपूर्वक भरा. कोणतेही मिस्टेक होऊ देऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते योगदान निवडायचे आहे ते आपण बघून घेऊन या. फॉर्म जमा करा. तुमच्या वयानुसार मासिक योगदानाची रक्कम निवडा आणि शेवटचा पर्याय म्हणजे अर्ज सबमिट करा. फॉर्म भरा. यशस्वी अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक नोंदणी क्रमांक दिला जाईल. नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर, जो भविष्यातील संदर्भासाठी सुरक्षित ठेवा. सफल अर्जदार केल्यावर तुमच्या बँक खात्यातून दर महिन्याला निर्धारित योगदान रक्कम आपोआप कापली जाईल आणि सरकारकडूनही तितकीच रक्कम पेन्शन खात्यात जमा केली जाईल. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी वृद्धापकाळात एक मोठी आर्थिक अधिकार म्हणून ठरत आहे. आता आपण पाहून घेऊया E-Shram कार्डचे फायदे काय काय आहेत ते. पुढील फायदे. E-Shram कार्ड कामगारांना अनेक फायदे मिळतात. विमा सुरक्षा, पी एम सुरक्षा विमा योजना अंतर्गत दुर्घटना विमा मिळते. मृत्यू मृत्यू किंवा कायम अक्षमता झाल्यास रुपये दोन लाख, अपूर्ण अक्षमता झाल्यास एक लाख मिळू शकते. पेन्शन आहे त्याच्यामध्ये प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सोबत लिंक आहे. पात्र कामगारांना साठ वर्षे झाले की मासिक तीन हजार पेन्शन मिळू शकते. ही योजना अर्धी राष्ट्रीय सरकारने अर्धी कामगारासाठी भरणा करावी असे आहे. ई-श्रम पोर्टलशी जोडले आहे, त्यामुळे कामगारांना नोकरी शोधण्यास मदत होते. कौशल्य विकासासाठी संधीशी लिंक आहे. विविध केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनासोबत E-श्रम एकत्र करण्यात आले आहे, जसे की P M A Y Awas Yojana, Ayush स्वास्थ्य योजना इत्यादी. त्यामुळे एकाच पोर्टलद्वारे अनेक योजना मिळवणे सोपं आहे. आपत्ती किंवा आपत्कालीन मदत, कोणकोणती मदत मिळणार आहे ते आपण पाहून घेऊन या. नैसर्गिक आपत्तीसारख्या परिस्थितीत E-श्रम डेटा कामी येतो. सरकारला कामगाराची माहिती असते, त्यामुळे मदत पोहोचायला सोपी जाते. काही राज्य किंवा केंद्र सरकार भविष्यातील अन्य लाभार्थ्यांसाठी E-श्रम कार्डधारकांना प्राधान्य देऊ शकतात. डिजिटल ओळख काय आहे ते पाहू. यू ए एन म्हणजे कामगारासाठी एक राष्ट्रीय ओळख आहे, जी त्यांच्या आय आधारित नोंदणीशी लिंक आहे. हे ओळखपत्र त्यांना अनेक सरकारी सेवा वापरण्यास मदत करते.
मर्यादा आणि जोखीम कोणकोणती आहे ते आपण पाहून घेऊया. डिजिटल अडचणी असतात. काही कामगारांना ऑनलाईन नोंदणी करणे कठीण आहे, कारण संगणक किंवा स्मार्टफोनचा वापर कमी असू शकतो. आधार मोबाईल लिंकिंग. नोंदणीसाठी आधार कार्डशी लिंक असलेला नंबर हवा आहे. काही कामगाराकडे गावात किंवा ग्रामीण भागात हे सोयीचे नसेल. आयकरदाता अडचण कोणती आहे ते पाहून घेऊया आपण. जर आय कोणी आयकर भरत असेल तर ते पात्र नाहीत असे काही ठिकाणी सांगितले आहेत. पूर्ण जागरूकता नसणे. काही कामगारांना या योजनेबद्दल पुरेशी माहिती नसेल, ज्यामुळे ते नोंदणीपासून वंचित राहतात. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काही ऑनलाईन माहिती तुम्ही घरी स्वतः बसल्या आपल्या स्मार्टफोनमध्ये करू शकता, आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण माहिती सांगितली गेलेली आहे. असेच तुम्हाला जर रोज काही अपडेट्स पाहण्यासाठी, असेच तुम्हाला काही नवीन बातमी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की येणारे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये लगेच मिळेल. धन्यवाद.